मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 17 मेच्या एपिसोडमध्ये आपल्यासमोर खूपच छान भाग येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इकडे आजी घरामध्ये बसलेली असतात आणि त्याच वेळेस आजीला आता गुरुजींची सर्व काही बोलणं आठवत असतं. तेवढ्यामध्ये अंजली ही आजीसाठी दही घेऊन येते. तर आजी बोलतात की अगं मला कशाला दही आणलं? त्यावर आता इकडे अंजली बोलते की आजी मला माहीत आहे आता तुझी काळजी घ्यायला ईश्वरी घरामध्ये येणार आहे, त्यामुळे तोपर्यंत तर मला तुझी काळजी घेऊ दे. अगं अर्णव आणि लावण्याला आजी तुला एकत्र आणायचं आहे, मग तू ईश्वरी घरी येईल असं नियोजन का केलं? त्यावर आजी बोलते की अगं लावण्याला जरी आपल्या घरची सून म्हणून व्हायचं आहे, मग तिला तयार करण्यासाठी ईश्वरीचे जे काही विचार आहेत, चांगले चांगले विचार आहेत ईश्वरीचे, ते थोडेसे लावण्याच्या विचाराला मिळतीजुळते होतील. अगं ईश्वरीचे विचार खूप चांगले आहेत. काही दिवस जर लावण्य ईश्वरीबरोबर राहिली ना तर नक्कीच तिच्याकडून काहीतरी चांगल्या गोष्टी लावण्य घेईल, असं पण इकडे आजी ह्या अंजलीला सांगत असते. त्यावर आता अंजली बोलते की अगं आजी तुला कसं वाटतं की ती लावण्य मुलगी एवढी चांगली वागू शकते? त्यावर आजी बोलतात की अगं प्रयत्न आपण करायचे असतात, देव सर्व वरून व्यवस्थित बघत असतो, तो सर्व साथ देत असतो, असं पण आजी या अंजलीला बोलतात आणि लगेच तेथून उठून जातात. त्यानंतर आता अंजली जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला नाही पटलं हे आजीचं वागणं. दुसरीकडे अर्णव आता फोनवर रूममध्ये बोलत असतो, तेवढ्यामध्ये आजी तिथे येते. आजी लगेच या अर्णवला बोलते की अरे चिंटू तुझं काय सुरू आहे? तेवढ्यामध्ये अर्णव आपला फोन बंद करतो. तर आता इकडे आजी लगेच बोलते की अरे खूप दिवसांपासून तुझ्या डोक्याची तेलाने मालिश केली नाही, म्हटलं जावं आणि चिंटूच्या डोक्याची मालिश करावी, त्यामुळे आले, असं आजी आता या अर्णवला सांगते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की अगं आजी मला थोडंसं काम होतं. तर आजी बोलते की नाही बाळा, आज मी तुझ्या डोक्याला तेल लावणार म्हणजे लावणार. अरे किती दिवस मी तुझी अशी काळजी घेणार, एक ना एक दिवस तुझ्या आयुष्यात दुसरी व्यक्ती नक्की येईलच ना, तोपर्यंत तर घेऊ दे मला तुझी काळजी, असं आजी ह्या अर्णवला बोलत असते. इकडे आता आजी लगेच बोलतात की बस बरं चिंटू तू इथे माझ्यासमोर, असं म्हणत आता चिंटू आता ह्या आजीसमोर बसतो आणि आजी अगदी हातामध्ये तेल घेऊन या चिंटूच्या डोक्याला लावत असते. तर आता अर्णव खूप खुश असतो, डोळे झाकून बसलेला असतो आणि आजी खूप खुश होऊन या अर्णवच्या डोक्याला तेलाने मालिश करत असतात. त्यानंतर अर्णव आता समोर बसलेला असताना आजी बोलते की हे बघ अर्णव, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. अरे लावण्याला मी काही दिवस आपल्या घरी राहण्यासाठी बोलावलंय, असं जेव्हा आता आजी या अर्णवला बोलते तर अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की काय, तू कशाला त्या लावण्याला घरी बोलावलंस आजी? त्यावर आजी बोलते की अरे काहीतरी चालीरीती शिकल्या पाहिजेत, तिच्या कानावर काही गोष्टी पडल्या पाहिजेत, त्यामुळे बोलावले, बाकी काय. तर अर्णव लगेच बोलतो की आजी तू नको असलेलं टेन्शन घेऊ नको, अगं लावण्य ही मुलगी तेवढी समजूतदार नाही आहे, तुला जेवढी हवीशी आहे तेवढी. त्यानंतर आजी बोलते की तू नको एवढं टेन्शन घेऊ. आता आजी आपल्या मनाशी बोलते की मी फक्त लावण्याचं नाव काढलं तरी एवढा चिडलाय हा, तर पुढचं काय, असं पण आजी इकडे आपल्या मनाशी बोलत असतात. त्यानंतर इकडे आता आजी लगेच बोलतात की ठीक आहे, मी आता माझ्या शब्दामध्ये त्या लावण्याला काय सांगायचं ते सांगते. त्यानंतर अर्णव आपल्या आजीला बोलतो की आजी, हे सर्व करत असताना तू तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायची, समजलंस का? आता अर्णव जेव्हा आजीला बोलत असतो तेव्हा आता आजी आणि अर्णव दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. त्यानंतर अर्णव आता आजीला बोलतो की आजी मालिश कर ना प्लीज. त्यानंतर आजी पुन्हा आता या अर्णवच्या केसांची मालिश करत असते. आता ही ईश्वरी जी आहे ती तयार होऊन इकडे आता या आजीच्या घरी निघलेली असते. मोबाईल, रुमाल आणि डब्बा हे सर्व पर्समध्ये घालत असते. ईश्वरी बोलते की आता झालं, सर्व झालं, सर्व वस्तू घेऊन झाल्या. तेवढ्यामध्ये चार्जर विसरलेलं असतं. नम्रता ही ईश्वरीच्या हातात चार्जर आणून देते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मला तर आज असं वाटतं की मी आज चक्क ऑफिसलाच चालले. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की आजपासून तुझं अर्णव सरांचं जे घर आहे तेच ऑफिस आहे. तेवढ्यात आत्या तिथे येतात. आत्या लगेच ईश्वरीला सॉरी असं बोलतात. तर ईश्वरी बोलते की काय, कशामुळे सॉरी आत्या, काय झालं अचानक? तर आत्या बोलते की अगं तू इंदोरला गेली असती, तिथे सुखात राहिली असती, माझ्यामुळे तू इथे थांबली आणि अशी नोकरी तुला करावी लागली, असं पण आत्या ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की आत्या तू असं काय बोलतेस? तर आत्या बोलते की अगं ईश्वरी बरोबर आहे, तू माझ्यासाठी लगेच नोकरी करायला तयार झाली आणि मी काही ना काही तुला मध्ये मध्ये बोलत असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हे बघ आत्या, शेवटी वेळ आल्यावर कुठलीही गोष्ट ॲक्सेप्ट करावी लागते. आत्या तू आमच्यासाठी इतकं काही करतेस, आम्ही इतक्या दिवसांपासून तुझ्या भरोशावर आम्ही इथे असतो राहतो, मग कसला विचार करतेस आत्या, तू एवढं नको टेन्शन घेऊ, असं ईश्वरी ही आत्यांना बोलते. तर नम्रता खूप खुश होऊन त्या दोघींकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये सुप्रिया तिथे येते. सुप्रिया या ईश्वरीच्या हातामध्ये अर्णव सरांना समोसे खाण्यासाठी आणून देते. आता ईश्वरी बोलते की वा आई, आई माझी आणि लाड त्या अर्णव सरांचे, असं पण ईश्वरी ही आईला बोलते. तर आता सुप्रिया बोलते की अगं बाळा तसं नाही, त्यांना आवडतात समोसे, त्याच्यामुळं म्हटलं द्यावा तुझ्याकडे बनवून. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की माझ्यासाठी काहीच नाही का आई? तर आता सुप्रिया लगेच ईश्वरीच्या डोक्याचा एक किस घेते आणि ईश्वरी लगेच बोलते की एवढंच का माझ्यासाठी आई? तर आता इकडे ही सुप्रिया हो असं बोलते. आज मला ईशू तुझा खूप अभिमान वाटला, तू वयस्कर माणसांची सेवा करायला चालली आहे, खरोखर खूप कौतुकास्पद तुझी ही कामगिरी आहे, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. ईश्वरी बोलते की मला तुमच्या दोघींचा आशीर्वाद हवा आहे.
तर आता इकडे सुप्रिया आणि आत्या हो असं बोलतात. आता ईश्वरी ही आपल्या आईंचा आशीर्वाद घेते आणि आत्यांचा सुद्धा. तर आत्या ह्या ईश्वरीला सुखी राहा असा आशीर्वाद देतात. तेवढ्यामध्ये नम्रता लगेच बोलते की काय इशू, अगं मला नाही नमस्कार करणार का तू? तर ईश्वरी लगेच घाई घाई नम्रताजवळ जाते आणि तिला नमस्कार करते. त्यावेळेस आता इकडे दोघी बहिणी एकमेकींच्या मिठीमध्ये खूप खुश होऊन एकमेकींशी हसत असतात. त्यानंतर ईश्वरी बोलते की चला आता मला निघू द्यात, खूप वेळ झालाय. त्यानंतर ईश्वरी सर्वांना बाय करत घराबाहेर पडते. आत्या लगेच बोलतात की आमच्या समोस्यांचं काय सुप्रिया? तर सुप्रिया बोलते की बसा बसा, मी तुमच्यासाठी समोसे घेऊन येते. तेवढ्यामध्ये सुप्रिया किचनमध्ये जाते. आता ईश्वरी आपली रिक्षामध्ये बसून इकडे अर्णवच्या घराजवळ आलेली असते आणि रिक्षाच्या खाली उतरत त्यानंतर त्या रिक्षावाला दादाला बोलते की मी पेमेंट ऑनलाईन केलं आहे बरं का तुमचं. त्यानंतर आता ईश्वरी इकडे अर्णवच्या घराबाहेर येते आणि एकदा घराकडे बघून खूप खुश होऊन हसत असते. त्यानंतर ईश्वरी ती समोस्याची पिशवी घेऊन इकडे आता अर्णव सरांच्या घराबाहेर एंट्री करते. दरवाजा लॉक असतो. आता ईश्वरी थोडासा दरवाजावर नॉक करते. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा आपल्या मनाशी बोलते की गणू बाप्पा, आज माझ्यावर खूप मोठी जबाबदारी पडली आहे. मला फक्त तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे आणि सर्व काम अगदी बढिया होऊ दे, असं ईश्वरी हात जोडून गणपती बाप्पाला प्रार्थना करते. अर्णव हा दरवाजा उघडतो तर ईश्वरी खूप खुश होऊन अर्णवला एक छान सुंदर अशी स्माईल देते. अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की काय इंदोरी एक्सप्रेस आज तर सकाळी सकाळीच आली. तर आता ईश्वरी बोलते की हो, आजीने मला बोलावलंय त्यामुळे. ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर, मी ऑफिसमध्ये सुद्धा अगदी वेळेवरच पोच व्हायचे. त्यावेळेस इकडे आता अर्णवला ईश्वरी अगदी वेळेवर कशी पोच व्हायची, कशी लेट व्हायची हे सुद्धा सर्व क्षण आठवतात. तर आता इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की मला वेळेवर यायची ती माझी एक जिम्मेदारी आहे, मला वेळेवर यायला जायला खूप आवडतं. तर अर्णव लगेच बोलतो की आता मला उद्यापासून तुझी रोज सकाळी नॉनस्टॉप बडबड ऐकावी लागणार आहे. नंतर आता ईश्वरी लगेच बोलते की हो सर, आजीची जी काही कामे आहे ती मी सर्व इनामदारीने करणार आहे. आजी तिथे येतात. आजी लगेच बोलतात की अगं ईश्वरी, तू आलीस का? तर आता ईश्वरी बोलते की हो आले आजी मी, आणि आज अर्णव सर आणि मी सकाळी सकाळी खूप छान गप्पा मारत होतो. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं आजी, आज तुझ्या एम्प्लॉईने ना सकाळी सकाळी मला पनिश करण्याची धमकी दिली बरं का. त्यावर आजी बोलते की अरे तूच काहीतरी केलं असशील, माझी ईश्वरी नाही अशी. तर आता ईश्वरी लगेच बोलते की बघा सर, ऐकलं ना, अपने लोग जब में पार्टी बदल जाते हैं हो ऐसा फील होता है. असंही ईश्वरी छान प्रकारे या अर्णवला उत्तर देते आणि आजी आणि ईश्वरी दोघी आतमध्ये जातात. इकडे मामी जे आहे, मामी आता सकाळी सकाळी झोपेतून उठतात.
मामा जवळून पेपर वाचत बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता ही मामी उठते आणि आळस देते. त्यावेळेस इकडे मामी विचारते की तुम्ही कधी आलेत, मला तर माहीत पण नाही. तेवढ्यामध्ये आता मामा बोलतात की तुला आठवत नाही का, अगं रात्री मी दरवाजा उघडून आतमध्ये आलो, एवढं पण तुला साधं आठवत नाही. त्यानंतर आता इकडे मामा तिथून उठून जातात. इकडे या लावण्याचा फोन लगेच या मामींना येतो. मग ही लावण्यासुद्धा झोपेतूनच उठलेली असते. त्यानंतर लावण्य ही मामींना बोलते की आता काय मला आजीने घरी बोलावलं आहे, मग येऊ का? त्यावेळेस इकडे मामी बोलतात की एवढा ओव्हर कॉन्फिडन्स तू ठेवू नको, अगं इतक्या वर्षांनी जे जमलं नाही ते तुला लगेच जमेल असं अशक्य आहे बरं का ही गोष्ट, थोडंसं सावधगिरीने राहा असं पण मामी आता ह्या लावण्याला सांगतात. लावण्या लगेच बोलते की एकदा माझं लग्न होऊ द्या, मग बघा मी काय करते ते. त्यावेळेस मामी लगेच बोलतात की मला तुझी फालतू बडबड ऐकायला वेळ नाही आहे, पटकन आटोप आणि इकडे ये असं मामी या लावण्याला बोलतात आणि फोन ठेवतात. मामी लगेच आपल्या मनाशी बोलतात की ही ओव्हर कॉन्फिडन्सवाली मुलगी आहे ना, तिला मी कसं फसवते तेच बघा आता. दुसरीकडे आता आजी आणि ईश्वरी इकडे घरात येतात तर अर्णव तिथे येतो. आता तेवढ्यामध्ये अंजली तिथे येते आणि ईश्वरीला गुड मॉर्निंग असं बोलते. मामा पण तिथे येतात. मामा आता ह्या अंजलीला आणि मामांना गुड मॉर्निंग असं बोलते. तर आता अर्णव लगेच बोलतो की तुमचं चालू द्या गुड मॉर्निंग, मी येतो पटकन. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर पटकन या, अहो आईने समोसे तुमच्यासाठी पाठवून दिलेत खायला असं पण ईश्वरी आता या अर्णवला बोलते. आता अंजली व मामा खूपच खुश होतात. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की तुम्हाला समोसे आणि चहा खूप आवडतो ना, मग आईने छान प्रकारे समोसे तुमच्यासाठी बनवून दिले असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला सांगते. तर अर्णव खूप खुश होतो. अर्णव बोलतो की काय माझ्यासाठी समोसे बनवून दिले, आलोच मी 2 मिनिटात जाऊन असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. हा अर्णव तिथून गेल्यानंतर अंजली लगेच बोलते की बघ आजी, ईश्वरीच्या आईचे समोसे खायचे म्हटल्यावर किती चिंटू खुश झालाय बघ ना, कमालच केली ही तर असं पण ही अंजली आजीला सांगते. थोडीशी नाराज होते. त्यानंतर ईश्वरी बोलते की मी समोसे आणल्यामुळे कुणी नाराज झालं का? तर आता अंजली बोलते की नाही, तसं नाही काही. तर आजी लगेच बोलते की चल मी तुला रूममध्ये घेऊन जाते आणि माझ्या औषधांची काय काय वेळ आहे ती सांगते. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अगं लावण्य येणार आहे ना. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की लावण्य मॅडम पण येणार आहेत का? तर आता इकडे अंजली बोलते की हो, अगं आजीला चालीरीती आणि संस्कृती तुझ्याकडून तिला शिकवायच्या आहेत त्यामुळे येणार आहेत असं पण अंजली ही या ईश्वरीला बोलते. अंजली बोलते की लावण्यावर संस्कार करणं म्हणजे थोडंसं अवघडच गोष्ट आहे, कारण ईश्वरीने आणि लावण्याने ऑफिसमध्ये एकत्र काम केलेलं आहे. ईश्वरीला चांगलीच माहीत आहे ती लावण्य कशी आहे ती. तेवढ्यामध्ये अंजली लगेच बोलते की अहो चांगल्या ठिकाणी लग्न जमल्यानंतर तिच्यावर चांगले संस्कार होणं आवश्यक आहे ना असं पण इकडे ही आजी बोलते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की काय लावण्य मॅडमचं लग्न ठरलंय? त्यावेळेस इकडे मामा बोलतात की हो अगं लग्न ठरलंय त्या लावण्याचं.
आजी लगेच ईश्वरीला बोलतात की एवढी गोष्ट फक्त तुझ्यामध्येच राहू दे की लावण्याचं लग्न ठरलंय. त्यावेळेस अंजली लगेच बोलते की लावण्य खूप हट्टी आहे, आता थोडं वेगळंच होणार आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की जाऊ द्या, आजी शिकवणार आहे म्हटल्यावर सर्व काही व्यवस्थित होईल. माझा काही फार विश्वास नाही आहे स्टुडंटवर, परंतु टीचरवर विश्वास आहे बरं का माझा, असं ईश्वरी आता या आजीला बोलते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ईश्वरीने छान प्रकारे जे समोसे बनवून आणलेले असतात तेव्हा सर्वजण तिथे नाश्ता करत असतात आणि तेवढ्यामध्ये ही लावण्य जी आहे ती तिथे बसून खात असते. आता लावण्य लगेच बोलते की काय समोसे तेलकट बनवले आहेत, मला नाही आवडले हे, असं म्हणत ती समोस्याची जी काही डिश आहे ती ही लावण्य जोरात लुटून देते आणि हे सर्व बघून आपल्या ईश्वरीच्या मनाला वाईट वाटतं. त्यानंतर ईश्वरी थोडीशी बाजूला होते. आता अर्णव या लावण्यावर खूप चिडतो आणि बोलतो की तुला जर खायचे नव्हते समोसे तर लांब डिश ठेवायची ना, अशी लोटून देऊन अन्नाचा अपमान कशासाठी केला, असं पण इकडे जेव्हा आता अर्णव ह्या लावण्याला बोलतो तेव्हा आता लावण्य ही अर्णवकडे बघते. आता अर्णव पुन्हा लावण्याला बोलतो की जसा अन्नाचा अपमान केला आहेस ना तशी एकदा ईश्वरीची तू माफी माग, असं अर्णव जेव्हा आता सर्वांसमोर लावण्याला बोलतो ना मित्रांनो, तेव्हा मात्र लावण्याला खूप मोठा धक्का बसतो. आता ईश्वरीची लावण्य ही माफी कशा प्रकारे मागणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.